मित्रांनो, मी सुरेश मोरे टिळकीकर आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी लोहा बैल बाजारला आज सुरुवात करत आहे. मित्रांनो, बघून घ्या, येत्या रविवारी पाडवा असल्यामुळं शेतकऱ्याचं नवीन वर्षाला सुरुवात होईल येत्या रविवारपासून आणि पाडव्याच्या मुहूर्तावर या ठिकाणची आजची लाईव्ह सौदेबाजी व लाईव्ह बाजारभाव जाणून घेऊन या मित्रांनो. आजचं लोहा बैल बाजारमध्ये जुन्या बाजारमध्ये थोडं विरळ प्रमाणात आहे जोड्या आणि बाजार हाऊसफुल भरला हे पलीकडल्या साईडला, तो आपण भाग दोनमध्ये घेणारच आहोत मित्रांनो. तर चला जाऊन घेऊ द्या आजच्या भाग एकमध्ये आणि अलीकडल्या बाजारातली लाईव्ह सौदेबाजी.
नाही घेणे देणार.
दादा, दोन दोन दात हात दाताला.
शेवट तुम्हाला म्हणलो की नाही, साठला द्यायची म्हणून नाही लागणार.
ए भैया, दाताला दोन दात.
त्याला दाखवर दादा साहेब आणि बघा
किंमत भैया, किंमत
एक नव्वद. एक नव्वद सांगली बघा.
एक ऐंशी म्हणल्या का?
एक नव्वद सांगायची, ऐंशीला द्यायचे.
एक ऐंशीला द्यायची, एक नव्वद सांगितले दाताला.
व्यवहारात कमी जास्त होईल, कामाला लावून घ्या.
नाही. बघून घ्या मित्रांनो, ह्या गोऱ्याचा सौदा चालू आहे.
हा बाजारात नाही असले.
हा, जोडावर चांगले हात आहे.
हा हा
बघून घ्या, दोन्ही बाजू चारी बाजून जोड दाखवलं. सौदा चालू आहे ना यायचे. बघून घ्या मित्रांनो, ह्या जोडीचा इथं बा बाजूला सौदा चालू आहे.
एकदम गरीब आहेत. मग मागं मग तुम्हाला द्यायचं म्हणून सांगितलं.
काय करायचं एकदा एकदाच बोंडा म्हणा, काय म्हणायचं म्हणा म्हणा म्हणा.
मग नाही नाही होय ना. लास्ट द्यायचे का?
तुम्ही म्हणा काय मी घेऊन येतो, निघून जा.
नाही घेणार. ते लास्ट लास्ट द्यायचे बघा, सत्तावन्नला द्यायचे. परवडलं घ्या की नका.
बघा.
नाही काहीच नाही.
बरोबर बोला आहे की नाही?
अहो दाताला दोन दोन दादा नका दादा, घेऊ नका.
मित्रांनो, पाडव्याच्या मुहूर्तावर या ठिकाणी जोरदार सौदेबाजी चालू आहे बाजारमध्ये, बघून घ्या.
आणि असे कामाचे गोरे घ्या तुम्ही, गोरे बघून होय ना, काही पण नाही. हा होय ना मामा, भरतीला पंचावन्न लय जणांना मागले. हा माल चोवीस काटा सोनं घ्यायला तुम्ही.
दीड लाख रुपयाला माग आले तर एक नावाची किंमत सांगितली.
हा हो होय ना मामा, द्यायचे
एक वर नाही काय नाही, मी ठोकतो आणा.
नाही द्यायचे नाही मामा,
अडीच वर नाही देणं घेणं करा.
द्यायचे नाही मामा, द्यायचे नाही, द्यायचे नाही, द्यायचे नाही.
काम आता
हा, राहू द्या, नाही द्यायचे नाही. लास्ट द्यायचे म्हणजे सत्तावन्नला द्यायचे म्हणजे.
ए, जाऊ द्या, लय बसता उगाच उगाच.
हा नाही द्यायचे नाही, सत्तावन्नला लास्ट द्यायचे. हे वाढ भाई.
बघून घ्या मित्रांनो, सौदा व्हायला यायचे.
बघायला काहीतरी
ए, इकडे.
नाही बाबा, इकायचे राहिले आता. नाही आता इकायचे राहिले. तुम्हाला देवा म्हणून तुम्हाला सांगतो, तुम्ही येऊ नका. नाही नाही राहिले का भाव भाव फुटल्या परी राहतंय.
तेवढं बी नाही मामा, उगं बी नाही, आम्ही आपल्या माणसाला.
उगा तुम्ही ओपन करू नका. नाही मग नाही नका मग राहू दे. तुम्हाला देवा म्हणून म्हणलोय, ओपन नाही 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 नाही.
माणसाला पैसे द्यायला लागतात.
अहो पैसे नाही, माल न्यायला सोनं न्यायला. हे लास्ट मध्ये जबार आहे, सत्तावन्नला न्यायचे का? परवडलं घ्या.
बाबूराव, बाबूराव, मस्का लावू नका
हे आता भाव तुटला मामा, मस्का लावू नका, माल सोनं घ्यायला तुम्ही देवा म्हणून. हा हे म्हणलो नाही मी, म्हणलो नाही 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 दे ना दे ना.
आज मंगेश तर
नाही नाही एखाद्या वारे वळती ना. लास्ट द्यायची सत्तावन्न उलटे करा.
बघून घ्या, या जोडीचे एक लाख सत्तावन्न हजाराला ऐकायचे म्हणाले, बघून घ्या.
हे बांध रे बांध बांध. आता भाव निघाल्यास कोणी घेईन.
एक लाख एकावन्न हजाराला मागितले मित्रांनो.
जाऊ द्या. ते बाजारात काढून दाखवा की बाजारात काढून दाखवा.
फुल पब्लिक जमा झाली मित्रांनो ह्या सौद्यामध्ये.
नका मामा, तुम्ही घेऊ नका आता.
हा,
ए मामा,
हादडे हाणाले, झटके हाणाले तर आरबळून देऊन टाका म्हणून व्यापाऱ्याने.
हो का, हो का, हो का, पटलं ओपन करून काय
बांध इकडे बाजूला बोल.
हलकी लावून करा सौदा, बाजूला नेऊ नका. थोडाच फरक आहे तुमचा, लई नाही. बाबा बाबा आमच्या रत्नाचा काय बघून घ्या मित्रांनो. आज पाडव्याच्या मुहूर्तावर रंग भरलाय बाजारमध्ये, बघून घ्या मित्रांनो. सौदे सौदे चालू हाती.
नका हो, घेऊ नका तुम्ही. नाही घेऊ नका. नाही काहीच ऐका नाही.
माणसाचा मान आहे म्हणा लोक माणसाचा
परवडलं घ्या. काही जबान आहे तर घ्यायचं का नाही होईच ना, काहीच होईना ना रे.
बोले माणसा
नाही नाही दाखवणार. बालमामा जुळून टाके, जुळून टाकी सौदा जरा जरा
झालं जरा राहील.
मग मग लिहायची चांगली चालूच आहे.
चालूच हा.
तुमचे पैसे तिकडे वाढले पाहिजे.
एक एकावन्नला मागितलेत मित्रांनो. गोम भोवरा बट्टा काही बी नाही यायला. हम्म दाताला दोन दातात सारखं उंचीमध्ये. कामाला पक्के आहात. बरं बरं, सौदा चालू आहे द्यायला.
उगा विचारलं.
हा ना, विचार त्यामुळे काय नसतं.
चालू आहे.
हा सौदा चालू आहे तिकडे तिकडे.
अरे इकडे आण रे, इकडे इकडे आण.
आता काय
शिवपार्वती हर हर महादेव.
आता करा काय करायचं करा रे, मागून गेलते ते ना झाली खरेदी म्हणून म्हणा.
झालंय झालंय. हा साठला लबाड बोलू नका, ते सत्तावन्न सांगू लागले साठला.
नाही नाही, एक पंचावन्न
एक पंचावन्नला दिले.
दोन दोन
खांडरे मामा दोन तीन हजार आगाव सांगायला. हा
दोन दोन दात, दोन दोन दात.
दोन दोन दात मध्ये एक लाख पंचावन्नला सौदा झालाय. आणि हे दोघ जण होत खरे सौदा करून देणार आहे, खांडरे मामा आणि बालमामा. घेवाल कुठले होता?
देवाने मुखेड बसेल इजळी.
इजळी मुखेड मध्ये गेले.
मुखेड मुखेड
मुदखेड मुदखेड अशोकराव चव्हाण साहेबाचा मतदारसंघ
हा, एक एक हा
श्रीजयाताईचा नंबर एक हा टॉप क्वालिटी जनावर.
हा
नगदी व्यवहार के आज पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस लोहा बैल बाजारच्या भाग एकला सुरुवात करत आहे. उत्तमराव बाजगीर यांच्या दावणीला आलो. दादा, एक दाताला किती आहेत?
सहा सहा.
सहा दात हात बघून घ्या मित्रांनो. काय किंमत ठेवली याची?
ह्याची अडीच लाख.
अडीच लाख रुपये किंमत सांगितली. बघून घ्या, मोठ्या मापामध्ये आहेत मित्रांनो. साडेपाच प- पावणे सहा फूट हाईटमध्ये, फुल गॅरंटीच्या कामाच्या.
हा, कामाला गॅरंटी.
बरं बरं, बघून घ्या. बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. ह्याचे काय सांगितले दादा?
यांचे दोन दहा.
दोन दहा, चला जाऊ दे.
दोन लाख दहा हजार. दाताला?
दाताला हे सहा सहा.
सहा सहा दातात.
नेमकं काढले.
बरं बरं, नेमकी काय कामाची फुल ख्या खात्री?
हा, कामाची गॅरंटी.
बरं बरं, किती असेल हाईट? साडेपाच फूट?
हो.
हां, बरं. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा.
गॅरंटी आप.
सहा दात हात. बरोबर. याची काय सांगितले?
ह्याची दीड लाख.
दीड लाख रुपये. दाताला?
दाताला सहा सहा हे.
सहा सहा दात हात.
हा.
बरं, बघून घ्या मित्रांनो, दाताला सहा दातात, ढवळ्या कलरमध्ये हात. दीड लाख रुपये. मोठ्या मापात हात, सहा फुटा साडेपाच फूट हाईटमध्ये.
हा.
याची काय सांगितलं तर?
ह्याची
पावणे दोन.
एक पंच्याहत्तर. अं, दाताला?
दाताला सहा सहा.
तुला काम सहा सहा आहेत बघा.
बरं, दाताला सहा सहा दात हात. पावणे दोन अं, लाख रुपये किंमत सांगायला, बघून घ्या.
युट्यूब आले.
हा मरे.
ह्याची काय सांगितले?
ह्याची ह्याची दोन लाख.
दोन लाख रुपये.
हा.
बरं बरं, दाताला?
दाताला हे चार चार.
चार चार दात हात दोन्ही बी.
हा.
बरं बरं, ह्याची काय सांगितले?
ह्याचे दोन दहा.
दोन दहा.
हा.
हे दाताला?
हे चार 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 आहेत.
चार चार दात हात. दोन लाख दहा हजार रुपये किंमत सांगायला. किमती आज लईच झाल्या टाईट.
बैल तसेच आहेत ना.
बैल चांगले आहात.
माल बी तसाच आहे का डावा नाही काय नाही.
आता पाडव्याच्या मुहूर्तावर आहे काय किमती आता आहे? होय.
ह्याची सांगायची एक ऐंशी.
एक लाख ऐंशी. दाताला?
दाताला आल्या सहा सहा आहेत.
उत्तमराव बाजगीर यांच्या दावणीला आलोच मित्रांनो. लोहा बाजारामध्ये बघून घ्या. दाताला चार दात, एक लाख ऐंशी हजार रुपये किंमत सांगायला. एकदम लोह्यामध्ये टॉप क्वालिटीचे जनावर यांच्या दावणीला असतात. ह्याची काय किंमत?
हे दाताला दोन दोन नाही ते.
दोन दोन दात. याची काय किंमत सांगितली?
ह्याची एक ऐंशीच.
एक लाख ऐंशी हजार रुपये सांगायला. बघून घ्या. हे कामाला पक्के आहात?
हा, लावून घेऊ का.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बाराबट्टा सगळी खात्री.
पुरे पुरे
सगळ्या जोड्याचे किती जोड्या आहेत असं?
आपले पंधरा सोळा आहेत बघा.
सोळा जनावर हात, आठ जोडे हात मित्रांनो. बघून घ्या पाठीमागवर. हे दोन दात मध्ये आहेत, हे चार दात मध्ये आहेत ना?
हा.
एक ऐंशीचे, हे दोन दहाचे, हे सहा दात मध्ये, हे सहा दात.
हा. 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 हा.
हे किती सांगितली किंमत याची?
ह्याची दोन दहा सांगितली.
याची दोन दहा.
हा.
ह्याची काय सांगितली?
ह्याची दोन दोन लाख सांगितले.
दोन लाख रुपये किंमत सांगितली. ह्याचे काय सांगितले?
दीड.
दीड लाख रुपये सांगितले. ढवळ्याचे पाठीमागून बघून घ्या मित्रांनो सगळ्या जोड्या. ह्याचे दोन लाख, मोठ्या मापामध्ये हात.
हा.
हे अडीच लाख मध्ये आहे.
हा, अडीच लाख.
बर, बघून घ्यायच्या जोड्या संपूर्ण. उभं राहा पाहिजे.
हा.
मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर दहा एकावन्न शेहेचाळीस तेवीस.
चौऱ्याहत्तर दहा एकावन्न शेहेचाळीस तेवीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देणार ना? काय होईल फा म्हणजे <clears throat> पूर्ण गॅरंटीने देणार जनावर, कामाला लावून पैसे.
हा, गॅरंटी. हा, कामाला लावून पैसे द्या.
हां, माऱ्या बस्या घुऱ्या झोल्या, कामाला बसला पडला लांब पडला, हा चलना गेला उरपाटला, सगळं तुमची गा गॅरंटी.
ती आपली गॅरंटी. पुरे आपले, पुरे आपले. हा, गॅरंटी.
एक रुपयावर देणार, कामाला लावून पैसे भरोशाच्या गिरायकाला. चालते, ठीक आहे.
वांदा नको हा.
लावून देतो मामा इथं. हा.
भया दाताला कसं आहे?
दाताला दोन दात.
दोन दात मध्ये आहे. बघून घ्या मित्रांनो, कुठलाही बट्टा नसलेलं वासरू आहे. कामाचं पक्क.
कामाला पक्का लावून दोन्ही खांदी.
काय किंमत ठेवली याची?
त्याचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला. त्या ठिकाणी सौदा चालू आहे याचा पण. बघून घ्या, एकदम लाल कंधारमध्ये आहे.
जाऊ दे काय बाबा, तू दे ना दे, ते अडीच कमी सत्तरला दे.
दोन दात आहे गोरण.
उगा काय नाही तर आम्हाला दिले पासष्ट सत्तरला भेटणार काय ना असं तर बघ.
नाही बाबा.
उगा प- पुन्हा रुपये देऊ नको, दोन तास लावून दाख.
साडेसदुसष्ट हजाराला मागणी
लावून दाख.
लावून देतो मामा
झाली,
हा, बघ रे बाबा, उगा आता आता बघ.
इथं.
लावून घ्यायची गॅरंटी झाली.
हा, मग काय म्हणतोस तू? म्हणतोस काय म्हणतोस काय?
काय म्हणाला?
एकच आहे.
त्र्याहत्तर हजारला, त्र्याहत्तर हजारला दाखवाय दाखवायला ना मा पायाला कसला बघ, दोन दात आहे.
हे तिऱ्या तर काय तिऱ्या तर दाखवा तिऱ्या तर. रा- राम राम हो.
हा.
सदुसष्ट हजार पाचशेला मागितलं, त्र्याहत्तर हजार रुपये सांगायला मित्रांनो, बघून घ्या.
दोन दात आजा राम राम. जा जाऊ दे पट.
दादा काय किंमत सांगितली याची?
एक एक सत्तर.
दाताला
दाताला चार चार.
चार चार दात हात, पिवळ्या हरण्या कलरमध्ये हात मित्रांनो, बघून घ्या. एक लाख सत्तर हजार सांगायले.
कामाला फुल गॅरंटी. कसे लावा, लेकराच्या बाईच्या हातात देऊन पैसे द्या.
कामाला फुल गॅरंटी, गोम भोवरा बट्टा काही बी नाही.
हो, काहीच नाही, काहीच.
लेकराच्या बाया माणसानं चारा पाणी करा कोणी बी.
सगळी सगळी गॅरंटी, सगळी गॅरंटी.
बरं, काय होईल फायनल किंमत यायची?
फायनल तुम्हाला देऊ एक साठला.
एक साठला देणार. बरं बरं, सोडून जागी जागा. मापक किंमत सांगायलेत बाजारमध्ये मित्रांनो, बघून घ्या. चार दातला समान जोड आहे. तिकडे तिकडे समोर थोड समोर बघून घ्या मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीचे समान उंचीमध्ये असलेले जनावर आहात. उभं कर भैया, कामाला उभाट्या चालणार?
उभट्या नाही वा, विळभर हा ना पायट्या.
उभाट्या नाही, पायट्या दगड ठेवून.
हो, चार चार दात वासरायचं.
बरं बरं, दगड ठेवून ना.
हो,
बरं बरं, गाडी गिडीला खिळीवर जाईना की?
सगळे सगळे सगळी गॅरंटी फुल.
कामाला लावून पैसे, गॅरंटी फुल.
कामाला लावून पैसे द्या, बाया लेकराच्या हातात देऊन पैसे द्या, काय अडचण नाही.
चालते चालते चालते, बांधा. याची काय सांगितली तुला? ए दीड लाख सांगायले तर काळ्या बांड्या कलरमध्ये हात.
दीड लाख.
दाताला
दाताला चार चार आहे.
चार चार दात हात. बघून घ्या, चार दात मध्ये काळ्या बांड्या कलरमध्ये हात, फुल खात्री द्याले.
गरीब कामाची गॅरंटी.
ए अरे काय माणसं हा की रे ढोर हा रे. तिथं काय करा?
बघून घ्या, पाठीमागून समान उंचीमध्ये हात.
भैया मोबाईल नंबर सांग.
नव्वद बावीस त्र्याण्णव एकोणसत्तर वीस एकोणसत्तर वीस.
नव्वद बावीस त्र्याण्णव पंच्याहत्तर वीस एकोणसत्तर वीस. किमतीला कमी रमी होतील ना चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर? ठीक आहे.
नाटक करायचं नाही दादा, मागालेत. हा मागालेत म्हणून म्हणालो. हा म्हणलं ते म्हणलं नव्वदला जरा काही तिळभर बटा दोन दोन घंट्याने वापस करतो आणि सौदा काय बटा निघाल्यावर.
एक बार माफ कर, आवडलं तर दे, नाही तर तुझे पहिले लाखाला एक मला आम्ही हा विकून खाणार.
हा हा
हे भेटणार की दुसऱ्या घेतात. तीन कमी नव्वद लाख गोरे.
नाही होणार, नाही.
सत्याऐंशी हजाराला गोरे मागितले, बघून घ्या मित्रांनो.
नव्वद आले तर द्यायचे.
नव्वद हजार रुपयाला आडून बसलेत.
नाही सत्याऐंशी
सत्याऐंशीला ठोक.
आज पाडव्याचा येत्या रविवारी गुढीपाडवा आहे, नवीन वर्ष शेतकऱ्याच्या सुरुवात होईल.
होईना. नाही नाही नव्वद नव्वद म्हणले तर घ्या ना.
तर पाडव्याच्या मुहूर्ताच्या अगोदरचा बाजार आहे लोहा बैल बाजार मित्रांनो.
कोणी मागले
आजचा पंचवीस मार्च रोजीचा.
या दाताला दोन दोन आहे, एक चार दात वासर आहे. हा वासराच कदर करायची तुम्ही का भवरे गोमायची काय?
हे बैला मालकाच तोंड घ्या की इकडं.
मालक येते,
ए मालक तोंड दाखव.
हा
मालकाला काय सोयरीक लावायची काय मालकाची? बैल आले सौदा आला बघ झालं. होय सोयरीक लावायची भया, ते ये इकडे.
दादा लेकरं पायानं पाच वर्ष लेकरं धरते खरी पाहिजे एवढी. हा कोणी करूया म्हणा नेत तर देऊ पाळ्या न्यायला का
ये शिंग निकाला बैल.
द्यायचंय. ये रे. ये रे.
पाणी है धोने का बोल.
मागे नाही गेले तर काय हरकत नाही, जबान गेली असलं तर घ्या. हा नव्वद म्हणले की नाही नव्वदलाच द्यायचे. हा असलं तर राहू द्या, द्यायच नाही त्याच्या कमी. नव्वदला द्यायचे.
तळकी कर.
काय नाही व्हिडिओ.
हा नव्वदला द्यायचे.
सत्याऐंशीला मागितले ते, सत्याऐंशी ला तिकडे उभं राहून ते हे करायले.
डंगरे इकायला सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी ला वर यायचं. दहा माणसं बघा खाली.
ए या जवळ या दोघं, या जवळ चला या मामा.
हा या बघा इकडे नव्वदला द्यायचे. एक दहा म्हणून त्याने खरं सांगा म्हणले.
अरे नव्वद मला नव्वदला एक ना दे, ते करून खाणारे होता.
हा
रुपयावर देणार बघा, तीन कमी नव्वद लाख वर घेतो ह्याच्यावर आपल्याला.
हो सत्याऐंशीला मागितले मग आई याच्यात व्हायले की रेकॉर्ड व्हायले. सत्याऐंशीला मागितले. ए भैया दे करून खाणारे होते, त्याला नेऊन विकावं लागतात. दे जमून दे, तुला फायदा होत असलं दे जमून.
या तीन हजार भाडा आहे मला.
दोघ जण चला,
हो हाय भाडं
नव्वदला दादा एक दहा म्हणून त्याला डायरेक्ट एकच सांगा म्हणलं, लाख रुपयाला नाही म्हणून डायरेक्ट मग दोनच गोष्टी सांगा म्हणलं
दोघ जण बी चला की हो. ते म्हणा ना.
दे जमून दे, चल तुला परवडत असली दे जमून.
नव्वदला द्यायचेत म्हणलो. हा नव्वदला द्यायचे. दाताला चार आहे दोन आहे ते. हा हा
ए भैया, जे आहे ते आहे, दोघ जण वाटून चला तर चला.
हा
नाही नव्वदला नव्वद आले तर द्यायचे.
नाही नाही हा तसं म्हणलं तर राहू दे मग.
हा नाही नाही नव्वद आले तर द्यायचे, नसं द्यायचे नाहीत. हा नाही हो काहीच होणार सत्याऐंशी नव्वदला द्यायचे.
आठ पुढे नेऊन विकायचे विकायचे तर शेतकऱ्याला परवडते वर ते भाडं आहे.
नाही नाही नव्वदला द्यायचे दादा, नव्वदला द्यायचे. नाही नव्वदला द्यायचे. लोक लाख रुपयाने एक लाख सव्वा लाख म्हणालेत. हा तुम्हाला एवढं सांगून आणि काय बोला तुम्हाला आणि ह्याच्यामध्ये कमी करा म्हणाल नव्वदच्या मध्ये तुम्हाला काय कमी करा म्हणे. वासरे टिबर बटा नाही होणार तीन कमी होणार जरा नव्वदलाच द्यायचे.
अरे नव्वद मध्ये नाही, तीन कमीचे ठोक म्हणा तुला.
हा नव्वदलाच द्यायचे.
तट्टीवर येऊन मोडाला सौदा मित्रांनो.
दादा आम्ही काय मला काय भाडं हा नाही जाऊ द्या जाऊ द्या, जे नाही का नाही दुसऱ्याला देतो.
ए जाऊ देऊ नको, देऊन टाक काय तरी परवडत.
हा जाऊ द्या.
कामाला कशा कशाला लावलेत?
हा हा कामाला वकराला नांगराला सगळ्याला ऊसामध्ये काम केले.
ए भैया कामाला कशा कशाला लावले? उसात काय पोटं फोडायत केले?
हा
बर
लावून द्या आणखी वकराला लावून देतो तुम्हाला. हे चार दात आहे, दोन दात आहे.
बर बर दोन दात चार दात मध्ये.
हा ये ये ये.
बक्कळ भरा घेतलेत पहिलं, बक्कळ भरा घेतलेत पहिलं त्याच्या मनावर
चांद मामाच्या दावणीला सौदा व्हायला मित्रांनो, बघून घ्या. लोह्या बाजारमध्ये एकाचा व्हायलाय,
आपला नाही पडते, बैल पडते.
बघून घ्या. भैया दाताला कसं आहे?
दाताला चार.
चार दात आहे, कपाळाला चंद्र आहे, चार दात हरणा कलर मध्ये आहे. काय किंमत ठेवली आहे?
काय सांगा तुम्हाला, तांदूळ इथं आहे का
हा चालू आहे, पंच्याऐंशी सांगितली, मागणं चालू आहे.
खोटं बोलायचं उभं लागणार तुम्हाला. पासष्टला मागणारे पहिले माणसं उभं आहे तुम्हाला म्हणून बोलावलं मी. हा त्याला काही ना तुम्हाला म्हणून बोलावलं मी, तुम्हाला म्हणून बोलावलं मी. घाटा नाही इतका तोटा होईन होईना आपला नाही, इतकी तोटा होईन होईना नाही ना मुद्दाम जास्त बोलावलो.
ए जरा थोडं तुम्ही ऐका इकडे संतोष मामा. ये जरा मामा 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 जाऊ दे, एकोणसत्तर नाही काही नाही.
दादा एकोणसत्तरला घ्या.
हो थांबा थोडं थांबा, तुम्हाला घ्यायचं असलं घ्या, नाही तर नोट तुम्ही घेऊन जा तुमच्या.
नाही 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 तर नाही राहू द्या, नका द्या बाबा, द्या बाय ना.
जा, जा. मुदल व्हायला कुठून द्या.
पंच परमेश्वर हा जाता हा.
हो, जा ना.
ह्या शिवा पार्वती हर हर महादेव.
घेऊ नका अजून काही नाही, काय तोट्यावर गेलो मी.
काय नाही मुदल व्हायले हो, लहान किती रेटली तरी मुदल व्हायले.
महिन्याखाली अजून खरेदी आली नाही त्याला. एक पस्तीसचे बैल होते दोन्ही.
चांद मामा राम राम.
हा राम राम राम.
केवढ्याला दिलाय?
हे गेला सहासष्टला, अलीकडा सहासष्टला
ही अलीकडे एक सहासष्टला आहे. कुठले होत घेवाल?
पोलीसवाडी हे
चांडोळचे होत. बरं बरं. मामा याला जोड आहे तुमच्याकडे?
हा
बरं बरं. दाताला आलेला आहे काय?
साधाच आहे साधा.
सहा दात मध्ये आहे, सहासष्ट हजाराला विकलाय. मापक किमतीत दिला मामा पद पदशीर यायला.
हा मापक किमतीत गेला. काय नाही पैसे, काय नाही त्याला कोण नाही दाताला चार चार दात आहे.
याच्यात काय सांगितली किंमत चांद मामा? यायची काय किंमत सांगितली?
नाही नाही हे
हा एक सत्तर सांगाले ते, बघून घ्या. दाताला चार चार दात मध्ये हात, कामाचे पक्के हात.
दाताला चार चार. हा कामाची उभा उभा टाकून लावून द्यायची.
बरं बरं. दुसऱ्या कोणत्या आहेत जोड्या?
तो तिकडे ते आता गेली एक सत्तरला गेली पलीकडे.
कोण आहे तिकडे त्याला नाही राहिलेल्या?
राहिलेले काय
हा, मोबाईल नंबर सांगा.
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठावीस एकतीस तेहतीस
पंच्याण्णव एकसष्ट अठ्ठावीस एकतीस तेहतीस. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला त्या जोडीत कमी रमी होतील की काय होईल फायनल यायचे तरी सांगा की.
होईल ना? आल्यावर होईल की.
सांगा हो, सांगल्यावर काही जुळ माणसं दूर नाही येतात त्याला काय. गोरे चांगले आहेत तुमचे, ओढून दाखवा.
किंमत सांग की
वड वडा तिकडे वडा, ओढून दाखवा की वासर मापात आहेत चांगले, रंगा भाशिंगाला उंचीला पुट्या गिट्याला मजबूत आहेत जनावर. चार दात मध्ये जबरदस्त क्वालिटी जनावर आहेत मित्रांनो. बळीराजा चौवेचाळीस अठ्ठ्याऐंशी. हां, वासर चांगले आहेत. कसे द्यायचे फायनल? एक साठला देणार फायनल. चार दात मध्ये आहेत ना? बरं बरं, बघून घ्या, पाया गेला एकदम टॉप क्वालिटी जनावर आहेत. एक लाख साठला फायनल देऊ म्हणाले. उभाट्या चालतात दादा?
उभं रे उभं रे.
बर, माऱ्या बशा घुऱ्या झुल्या काही नाही. बर.